नमस्कार मंडळी, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की कसं आमच्या टेरेस गार्डनमध्ये मला खूप सारी मोठी मोठी रताळी भेटली होती. ते रताळी मी कट करून घेतली, शिजवून घेतली आणि त्यातल्या निम्म्या रताळ्यांच्या मी घाऱ्या बनवल्या आणि निम्म्या रताळ्यांचा मी बनवलेला आहे शिरा. आणि आज त्याच शिऱ्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खूप टेस्टी आहे आणि हा शिरा तुम्ही उपवासाच्या दिवशी देखील खाऊ शकता. रताळाचा शिरा बनवण्यासाठी मी कढईमध्ये आता तूप टाकणार आहे आणि मी तीन चमचे तूप टाकून घेत आहे. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेलं आणि स्मॅश करून घेतलेलं रताळं टाकायचं आहे. आता हे रताळं तुपामध्ये मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम छोटी ठेवून छान भाजून घ्यायचं आहे. माझ्याकडून गॅसची फ्लेम थोडी मोठी राहिली आणि माझी कढई देखील स्टीलची आहे, त्यामुळे कढईने थोडंसं करपलेलं आहे आणि ते मी चमच्याने काढून टाकलेलं आहे, कारण नाही काढलं तर पूर्ण आपला शिरा करपट लागू शकतो. तुपामध्ये रताळं भाजून झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वीटनेससाठी साखर किंवा गूळ टाकायचा आहे आणि मी अर्धी वाटी गूळ टाकून घेत आहे. साधारणतः हे भाजलेलं रताळं एक ते दीड वाटी आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकलेला आहे. गूळ बऱ्यापैकी वितळलेला आहे आणि आता मी त्याच्यावरती अर्धी वाटी दुधावरची साय टाकत आहे किंवा दूध टाकलं तरी चालेल. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. बनवलेला शिरा अजून टेस्टी व्हावा आणि मस्त हेल्दी व्हावा यासाठी मी आता त्याच्यामध्ये टाकलेला आहे अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट.
तुम्ही बघू शकता की आता हे रताळं कढईला चिकटत नाहीये, म्हणजे असं म्हणतात की कढई सोडत आहे, याचा अर्थ आपला शिरा तयार आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच इलायची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर टाकलेले आहेत मनुके. मी बदाम आणि काजू बारीक करून घेतलेला आहे आणि ते देखील याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि थोडे काळे मनुकेही टाकलेले आहेत. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला मस्त शिरा सर्व करण्यासाठी तयार आहे. मी सगळा शिरा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अजून थोडेसे बारीक केलेले ड्रायफ्रुट्स आणि काळे मनुके टाकलेले आहेत. तुम्हीही अशा प्रकारचा शिरा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.